ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
होडीत असलेल्या आगरी कोळी थीम रेस्टॉरंट दर्यादारीचं तृतीय वर्षपूर्तीनिमित्त ठाण्यात खास खवय्यांसाठी दर्यादारी सी फूड फेस्टिवलचं आयोजन केलंय. आगरी माणसं आणि त्यांचा आदरातिथ्य जगजाहीर आहे. हेच आदरातिथ्य आपण सेवेच्या माध्यमातून द्यावा यासाठी ठाण्यातील स्थापत्य इंजिनियर असलेले सर्वेश तरे यांनी ओ नाखवा बोटीन जेवाल का म्हणत 19 जानेवारी 2022 रोजी दर्यादारीचं उद्घाटन केलं होतं. आपल्या दिवंगत आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वेश तरे यांनी 2022मध्ये हे पाऊल उचललं आणि आता 2025मध्ये तृतीय वर्षपूर्तीनिमित्त दर्यादारी फूड फेस्टिवल साजरा करतायत. 3 वर्ष चांगल्या वाईट अनुभवात दर्यादारीचा वरका गुगलवर 5 पैकी थाटात 4.5 मानांकन घेऊन किनाऱ्यावर जोरात चालू आहे. इतकंच काय तर मुंबई विद्यापीठाच्या कला शाखेच्या द्वितीय वर्षाच्या प्रश्नपत्रिकेत सुद्धा दर्यादारीविषयी प्रश्न विचारला गेला होता. इतकी खवय्यांनी दर्यादारीला पसंती दिली आहे. या वर्षभरात त्यांच्या सेवेत आगरी मेजवानीसह फ्युजन पदार्थ आणि विविध मास्टर शेफ्सना घेऊन मेन्यूमध्ये आपल्या भन्नाट स्वादिष्ट अशा रेसिपी त्यांनी तयार केल्यात. दर्यादारी उपहारगृहात अस्सल पारंपरिक आगरी मसाल्यातील जी मेजवानीही मिळते. त्यासोबतच इंडो चायनीज आणि भारतीय खाद्यपदार्थांची सुद्धा मेजवानी उपलब्ध आहे. येत्या 19 जानेवारी आपल्या दर्यादारी हॉटेलला 3 वर्ष पूर्ण होत असून याच निमित्त सर्वेश तरी दर्यादारी सी फूड फेस्टिवल ठाण्यातील कशीळ येथे संपन्न होत आहे. 17 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान असलेल्या खाद्य महोत्सवात खवय्यांना 59 रुपयांपासून माशांसोबत 149 रुपयापासून मासळी थाळी उपलब्ध आहे. रायगडची पोपटीचा आता या सी फूड फेस्टिवलमध्ये तुम्हाला आस्वाद चाखायला मिळेल. आमचं ठाम मत आहे, हॉटेलमध्ये फक्त जेवायचं नसतं तर जेवण अनुभवायचं असतं, असं म्हणत होडीत असलेल्या ठाण्यातील या हॉटेलमध्ये सर्वेश तरे यांनी सारे मासेप्रेमी आणि खवय्यांनी ठाण्यात होणाऱ्या या फूड फेस्टिवलसाठी आमंत्रित केलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, ठाणे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.